सारखा माणूस हा साहेबांच्या बरोबरीने दिला होता. त्या दोघांची साथ 70 सालापासून आहे. म्हणजे साहेब जेव्हा मुंबईत आले तेव्हापासून माझ्या अंदाजाने धुवाळी साहेबांबरोबर होते. माझ्या आणि धुवाळीची पहिली गाठभेट झाली असेल 85-86 साली. विद्यार्थी काँग्रेसची आंदोलनं करत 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 राजकारण करत होतो आणि साहेबांना भेटायचं असेल तर पहिला दरवाजा उघडायचा तो म्हणजे धुवाळी साहेबांचा. आणि धुवाळी साहेबांना भेटूनच मग आतमध्ये जायचं, ही एक परंपरा होती. पण माझं आणि त्यांचं एक वेगळं नातं होतं. फार कमी लोकांना माहीत असेल की मी एक थोडासा वेडा माणूस होतो. साहेब जेव्हा जेव्हा बाहेर जायचे, जेव्हा जेव्हा फॉरेनहून यायचे, जेव्हा जेव्हा दिल्लीला जायचे, इथे कधी भेट होणं सोपं होतं तेव्हा खूप अवघड असायचं. साहेबांच्या भोवती गोतावळा, वेगळी गर्दी. मी एअरपोर्टला जाऊन भेटायचो आणि असे एकही विमानाचं उड्डाण नाही की जी मी तिथे पोचलो नाही, साहेबांना नमस्कार केला नाही. त्याच्यामुळे माझे आणि त्यांचे जवळचे संबंध निर्माण झाले. हळूहळू हळू वर्ष निघत गेली. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला. सुरुवातीचे दिवस होते. साहेबांनी मला कबूल केलं होतं की तुला मी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा अध्यक्ष करणार. काही घडलं त्याच्यामुळे साहेब म्हणाले आपल्याला काहीतरी पर्याय शोधावा लागेल. मी पण तेव्हा काही मॅच्युअर्ड किंवा फार मोठा वयाने पण मोठा नव्हतो. मी बाहेर आलो, मी धुवाळी साहेबांना सांगितलं की मी जातो घरी, आणि मी घरी गेलो आणि झोपेची गोळी घेतली आणि झोपून गेलो. मध्यरात्री जाग आली, बघतो तर धुवाळींचे 50 मिस कॉल. काय झालं? साधारण 11 11:30 वाजले होते. मी 7 7:30लाच झोपून गेलो होतो. धुवाळींना फोन केला, म्हणलं धुवाळी साहेब काय झालं? म्हणलं, अरे तुला शाळेत शोधतायत. म्हटलं कशासाठी? म्हणजे अजूनही मी तुम्हाला सांगतो, मी साहेबांना प्रचंड घाबरतो. मी म्हटलं यार काय झालं आपल्यातनं? ते म्हणून सकाळी 6 वाजता रामालयला आहे. कारण का साहेब 7:30च्या विमानाने दिल्लीला जाणार आहे. मी पोचलो, धुवाळी मला आत घेऊन गेले, म्हणाले जितेंद्र. मला साहेब म्हणाले कुठे गेलेलास? म्हणलं नाही साहेब सॉरी, मी झोपेची जी गोळी घेतली आणि झोपून गेलो. खरं ते सांगून टाकलं. साहेब म्हणाले एक काम कर, दिल्लीला ये. आणि दिल्लीला गेल्यावरती मला राष्ट्रीय अध्यक्षपद साहेबांनी त्या दिवशी दिलं.
पण साहेब मला शोधतायत हा निरोप देताना धुवाळींच्या त्या बोलण्यातला जो आपलेपणा होता आणि साहेब म्हणजे साहेब चिंतित आहेत, तू कुठेच 4 तास, आणि हे नेहमी त्यांच्याशी होणारं संभाषण, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलचा कायमचा आपलेपणा वाटायचा. त्यांच्याशी कधीही असं प्रशासकीय नातं, त्यांच्याकडनं एखादं पत्र, त्यांच्याकडनं एखादं खोटं रेकमेंडेशन हे धुवाळी तर करणारच नव्हते. पण त्याच्यामुळे राष्ट्रवादी परिवारामध्ये किंवा साहेबांच्या संबंधात आलेल्या लोकांमध्ये धुवाळी साहेबांबद्दल एक वेगळा आदर असायचा आणि तो आदर प्रत्येकाने बाळगला होता. आणि त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत या वरच्या तिसऱ्या मजल्याच्या खुर्चीवरती ते बसलेले होते तोपर्यंत प्रत्येक जाणारा माणूस हा त्यांना आदराने नमस्कार करूनच साहेबांना भेटायला जायचा. हे त्यांनी कमवलेलं धन होतं. एक एवढा मनाने चांगला उत्तम स्वीय सहाय्यक. आजकाल स्वीय सहाय्यकच साहेबाला विकत असतात. आजकालचे स्वीय सहाय्यक म्हणजे धुवाळी नाहीत. आजकालचे स्वीय सहाय्यक म्हणजे साहेब विकला जातो कधी हेच नंतर साहेबाला कळतं आणि मग कळतं की स्वीय सहाय्यकाचे उद्योग आहेत. अशा या परिस्थितीमध्ये धुवाळींसारखा माणूस गमावणं मला वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसनी मोठा माणूस, मोठा एक आधार गमावला आहे. माणसं जोडणारा, फोन करणारा, सांभाळणारा. कुठे बातमी आली तर काय रे जितेंद्र, काय आले ते पेपरमध्ये, म्हणजे आपलेपणा वाटणारा. आणि प्रसंगी ते काय बोलतात साहेबांशी मला माहीत नाही, जरा साहेबांना एवढा निरोप द्या ना. हे मी कित्येक वर्ष करत आलो, कित्येक वर्ष. म्हणजे माझी साहेबांची जेव्हा बोलण्याची हिंमतच नसायची तेव्हा मी धुवाळींच्या कानात सांगतो, धुवाळी साहेब जरा साहेबांना एवढं सांगा ना. असा सांगणारा माणूस आज आपण गमावला आहे. एक आपलेपणा, एक मी एक बघितलंय की साहेबांनी आपल्या स्वीय सहाय्यक असो, आपले जी कोणी बरोबर असो, त्यांना नेहमी घरच्यांसारखं ठेवलं. हा तो हा असं नाही, आपल्या घरचा माणसाला जितका आधार वाटतो तितका आधार साहेब सगळ्यांना देतात आणि तो त्यांनी धुवाळींनाही दिला. आणि म्हणून आज जेव्हा आपण ह्या प्रसंगी बोलतो तेव्हा एक लक्षात येतं की पवार कुटुंबियांचीही हानी झाली, राष्ट्रवादीची जर झालीच झाली, पण पवार कुटुंबियांनी एक आपला माणूस गमावला. आजकाल आपली माणसं मिळतात कुठे? आजकाल बाजारात पण विकत नाहीत, तो विकत मिळत नाहीत आपली माणसं, आपली माणसं शोधून सापडत नाहीत. त्यामुळे आपली माणसं गमावण्याचं जे दुःख आहे ते दुःख किती मोठं आहे. साहेब तर गेले अनेक वर्ष अनेक दुःख सहन करतायत आणि माझी खात्री आहे की धुळ्यांच्या जाण्याने त्यांना अजून एक दुःखाचा आघात झालेला आहे आणि तो सगळ्याच राष्ट्रवादी परिवाराला झालेला आहे. असा एक चांगला सोन्यासारखा माणूस आपण गमावला, त्याच्याबद्दलची खंत आणि दुःख माझ्या मनात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस परिवारातर्फे मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. 40 वर्षाचा सहवास, माझ्या आधी दिलीप वळसे पाटील साहेब असतील, त्यांचा तर म्हणजे तिथं स्वीय सहाय्यक होते, तर ते त्यांच्याबरोबरच बसले, त्यामुळे त्यांना जास्त अनुभव असेल.
हां, ते होते ना स्वीय साहेब. साहेब, ह्याच्यातली अजून एक स्टोरी म्हणजे 1996 साली जेव्हा शेषननी कारभार ताब्यात घेतला तेव्हा स्वीय सहाय्यक तुम्हाला बरोबर नेता येणार नाही असं तुम्हाला इलेक्शन कमिशनकडनं पत्र आलं आणि मला फोन आला धुवाळी साहेबांचा की साहेबांना तुमच्याशी बोलायचं आहे. माझ्याशी? माझी आई, तेव्हा ते फोन होते आपल्याकडे, हे नव्हते, मोबाईल नव्हते. माझी आई आली, अरे साहेबांना बोलायचं आहे. साहेबांना बोलायचं म्हणजे टेन्शनचंच काम ना. तर साहेबांना धुवाळी म्हणाले, बघ ती काय म्हणतात बघ, चांगली गोष्ट आहे. मी फोन घेतला, म्हणाले, अरे जितेंद्र, काय करतोयस तू सध्या, तुझं काय चालू आहे? हे तुझं काय चालू आहे या शब्दाने मी जरा डचकलो. म्हटलं काय कुठली कंप्लेंट बिम्प्लेंट गेली की काय आपली? म्हणाले सेशन मला PA देऊन काय घेऊन जायला परवानगी देत नाही आहे, तर मला तुला जमेल का रे 44 डिग्री नागपूरच्या टेम्परेचरमध्ये काम करायला? म्हणलं साहेब तुमच्याबरोबर असेल तर 50 डिग्रीच्या पार पण काम करीन, काय करायचं? म्हणले तुला माझ्यावर दौऱ्यावर यायचं आहे. आणि हा दुवा जुळवणारा माणूस धुवाळी साहेब. मला जवळजवळ 92 दिवस मी साहेबांबरोबर फिरलो, इथनं दिल्लीला गेलो, खूप जणांच्या ओळखी झाल्या, जग थोडंसं बघायला मिळालं. त्या धुवाळी साहेबांना मनापासून आदरांजली, श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या मृत आत्मा शांती मिळो, त्यांच्या कुटुंबियांना हा आघात सहन करण्याची ताकद मिळो, एवढंच बोलतो. नमस्कार. श्रीराम, जय राम.